अहेरी आलापल्ली मार्गावरील लक्ष्मण पुलावर पाणी वाहत असल्याने दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागलेल्या आहे. आजच्या पहिल्याच पावसामध्ये संपूर्ण परिसरामध्ये पाणीच पाणी दिसायला लागलंय. अहेरी येथील लक्ष्मण नाल्यापासून हसनबाग हॉटेल परिसरापर्यंत पाणी पसरलेलं दिसत आहे, तर जनजीवन विस्कळीत झालंय. अहेरी लक्ष्मण नाल्याच्या आलापल्ली रोडवर महिला उपजिल्हा रुग्णालयाचे काम प्रगतीपथावर आहे. काही दिवसात उ- या उपजिल्हा रुग्णालयाचं उद्घाटन होणार आहे आणि दरवर्षी पावसाच्या दिवसात या लक्ष्मण नाल्यावर आजूबाजूला पूर परिस्थिती होत असते. याकरिता राष्ट्रीय मानवाधिकार संघटनचे विदर्भ अध्यक्ष जावेद अली यांनी लक्ष्मण नाल्यावरील पुलाची उंची वाढवावी अशी मागणी केली. जर पुलाची उंची न वाढवल्यास रुग्णालयात रुग्ण अशा पावसाच्या पुरातून वाट काढत रुग्णालयात जाणार कसे, असा प्रश्न असून अहेरी हे तालुक्याचे ठिकाण असल्याने तालुक्याचा अनेक गावांचा संपर्क तुटत असतो. क- याकरिता सरकारने या पुलाकडे जातीने लक्ष देऊन पुलाची उंची वाढवावी अशी मागणी विदर्भ अध्यक्ष जावेद अली, जिल्हा सचिव माजी प्राचार्य रतन दुर्गे, जिल्हा उपाध्यक्ष महेश अलोने, जिल्हा उपाध्यक्ष हमीद खान पठाण, तालुका अध्यक्ष नागेश मडावी आणि मानवाधिकार संघटनेचे पदाधिकारी यांनी मागणी केली आहे.
गडचिरोली जिल्ह्यातील दक्षिण भागातील अहेरी उपविभाग असलेल्या अहेरी आलापल्ली रोडवर लक्ष्मण नाला आहे. लक्ष्मण नाल्याच्या बाजूलाच शंभर मीटरवर उप महिला व बाल उपजिल्हा रुग्णालय असल्यामुळे या ठिकाणी पावसामध्ये नेहमी लक्ष्मण नाल्यावर पुलाचं पूर येत असतो आणि अशा अवस्थेमध्ये पावसाळ्यात जर एखादी डिलिव्हरी महिला असेल, लहान बालक असेल, गंभीर अवस्थेत असेल तर त्यांना नेण्याचा मोठा भारी प्रश्न निर्माण झालेला आहे. मग अशा अवस्थेमध्ये कशा पद्धतीने त्यांना रुग्णालयात न्यावं हा मोठा विषय धरून आज राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचा विदर्भ अध्यक्ष मी जावेद अली यांची मागणी अशी आहे की भाई, हा जो पुलिया आहे याची उंची सार्वजनिक बांधकाम विभागानं तात्काळ प्र प्रस्ताव बनवून मंत्रालयात पाठवावा आणि याची उंची वाढवावी अशी मागणी अं, जावेद अली यांनी केलेली आहे.
News seven Marathi, Aheri, Gadchiroli.